त्यावेळेला त्याची ही कथा पुण्यमय, अमृतमय, गोडमय. नाहीतर गोड तुम्ही उत्तर कार्याला किती बी जिलेबी गोड घाला, तो होत नाही गोड. गोड तुझे रूप गोड तुझे नाम, किती गोड तुझे रूप गोड तुझे नाम. हा, किती तुकाराम महाराज किती आनंदानं म्हणतात नाही. कधीतरी त्या नामामध्ये जिलेबीपेक्षा गोडी आली का हो कधी? काय म्हणतोय जरा बघा, मी काय म्हणतोय जरा विचार करा. नाम घेताना जेवढा चहा गोड लागतो त्याच्यापेक्षा नाम कधी गोड लागलं का हो? संत म्हणतात, परमामृते रसना ओलावली, मनाची या राहिली वृत्ती पायी, सकळ ही तीर्थे सकळ ही तेथे ओळली मंगळे. सकळ ही वृत्ती तिथं मंगलरूप झाल्या. सगळ्या मनाच्या, बुद्धीच्या, चित्ताच्या वृत्ती सगळ्या मंगलरूप झाल्या. मंगल स्वरूप असलेल्या भगवंताचं चिंतन करता करता त्या अमृतमय झाल्या. सास्मिन परम प्रेम रूपा यन लब्धा पुमान सिद्धो भवती तृप्तो भवती अमृतो भवती. ते जर पुमान म्हणजे ते मनुष्यानं जर प्राप्त केलं तर तो सिद्ध होतो, तृप्त होतो, अमृत स्वरूप होतो. अशी ही कथा आहे. ऐकायची ऐकायची बर. अनेक जन्माचं फळ फळास आल्यावर भगवत श्रवणाची सुसंधी प्राप्त होते. काय कथा आहे? शुकदेव महाराज परीक्षित राजाला कथा सांगायच्या तयारीत होते. ही कथा आता मी जसं सांगायला लागलोय तसं तयारीत होते आणि देवता कथा ऐकायला आल्या. का तर कीर्ती पसरली कथेची. ब्रह्मलोकात गेली, स्वर्गलोकात गेली, मग स्वर्गलोकातनं इंद्रदेव आले, ब्रह्मलोकातनं ब्रह्मदेव आले, विष्णू लोकातनं विष्णुदेव आले आणि शिवलोकातनं शिवदेव आले कथा ऐकायला. मग आता एवढी जर कथा महान आहे तर आमच्यातनं कौलवमधनं सुद्धा इथे येणार आल्यात. आता काय विरोधाभास आहे विशाल? या ह्याच्यामध्ये असं लिहिलंय, देव आले कथा ऐकायला. हा, सोडवणूक झाली होय. अहो, सोडवणूक झालेल्यांना सुद्धा कथा अमृत आनंद देते, अशी कथा आहे. जरी कोण म्हणत असाल मी सोडवणूक झाला तो शुकासारखा, पण शुकाला आणि व्यासांना सुद्धा जी शांती लाभली नाही ते सुद्धा ती कथा ऐकून आनंदाचा आस्वाद घ्यायला लागले. म्हणजे आमचं अज्ञान किती असेल बघा.
आणि आम्ही काय केलं, समजा मी आता कोल्हापुरात बसलो असतो, काय केलं असतं? काय नाही, ज्वारी संपल्या, गहू संपल्यात, साखर संपल्या, तेल संपले, आणि दिलेच हो. हे बघा, हे बघा, ही पिशवी दिल्याच का? तिकडं तुम्ही जाताय भाजी घेऊन या, भाज्या चांगल्या असतात. म्हणजे जसं तुम्हाला आहे तसं आम्हाला बी आहे. पण आमचं देवाची कृपा आहे की मला तुमच्यासारख्या लोकांच्या मध्ये इथं काही काळ घालवायला मिळाला. नाही तर काय, तुम्ही जर इथं नसता तर मी इथं एकटा कुणाला सांगत बसलो असतो. आणि तुमच्या आतमध्ये असलेला देव इथं आहे, त्या देवामुळं तुमचं शरीर इथं आहे आणि माझ्यातल्या अस्तित्वामुळं हे शरीर बोलायला लागलंय, तुमच्यातल्या अस्तित्वामुळं ते शरीर तिथं बसलंय. नाही तर काय खुर्च्यांना कथा सांगायची, काय भिंतीला कथा सांगायची, का देवालाच देवाची कथा सांगू? अहो नाही, हा तुमच्यातला देव आणि माझ्यातला देव आता मिलन व्हायला लागले आणि कथा व्हायला लागल्या. झाडाची पानं दगडाच्या पिंडीवर घालून कथा होत नाही. हा, सजीव झाडाची पानं निर्जीव असलेल्या पिंडीवर घालून, मूर्तीवर घालून कथा होत नाही. कथा त्या अंतकरणामध्ये अधिष्ठित असलेल्या जीवाची आणि अंतकरणाला साक्षीभूत असलेल्या कूटस्थाची ज्या वेळेला गाठ पडते त्यावेळेला कथा निर्माण होते. कथा अशी कथा आहे, व्यथा संपवणारी कथा. संत महात्म्यांच्या कृपेनं या भागवतामध्ये ग्रंथाच्या रूपानं आपल्यावर आरोपण करण्यासाठी, वाचण्यासाठी नाही, आपल्यावर आरोप करायचा आहे, माझी काय अवस्था आहे. आणि असं जर झालं तर मग ही कथा तुम्हाला मला काहीतरी थोडीशी वाट दाखवेल, नाहीतर नाही. पुस्तकातलं ज्ञान पुस्तकात राहील, ते कधी आमच्या मस्तकात येणार नाही आणि ते आमच्या आचरणात कधी येणार नाही. म्हणून काय विचारलं त्यांनी की ही कथा आम्हाला सांगा. काय केले? विनंती केली. तुम्ही कधी विनंती केली? कधी म्हणला तुम्ही आम्हाला सांगा म्हणून?
सांगितलं, म्हणलं काय झाले आता, या अण्णांनी उपक्रम सुरू केलाय सगळ्यांचं कल्याण व्हावं म्हणून. पण त्या अण्णांनाच आता काय झालं, ते अण्णांचाच उपक्रम अण्णांनाच त्रास व्हायला लागला. पण अण्णा काय त्रास करून घेत नाहीत, कारण अण्णा घोड्याला पाण्यापर्यंत घेऊन जाणार, प्यायचं का नाही? आता तुम्ही म्हणणार तुम्ही मला घोडं तुम्हाला म्हणत नाही मी घोडं नाही. काय हे बघा, काय गोष्टी आहेत समजून घ्या, काय थोडं थोडं समजून घ्या. ही घोडी आहे तो, ही घोडी ऐकना झाल्यात. हे डोळा नावाचं एक घोडा आहे, कान नावाचं एक घोडा आहे. म्हणून ते तुमच्या घरामध्ये महाभारताचा फोटो आहे का? महाभारतात फोटो आहे का? भगवान श्रीकृष्ण बसल्यात का? अर्जुन शेजारी बसले का? ते लगाम धरलाय का? आणि ती पुढे घोडी आहेत, ही घोडी आहेत होती, ते लगामानं धरायला लागत्यात त्यासनी, नाहीतर ही गोडी उधळत्यात. आता उधळणारच आहे थोड्या वेळानं. त्याला जे माहिती आहे, हे बघा, गोट्यातलं जनावर सोडलं का नाही, गोट्यातलं जनावर सोडलं कसं करते, कसं करते, हा कसं पळते, हळू पळते का? आता तुम्ही जा बघा कसं होते चप्पल घातल्यावर कसं उधळते बघा. बाई ग, उद्या याच का नाही कुणास ठाऊक करते, काय खरं न डोक्याचं पार माझ्या भजन झालं. घोडं उधळणार. पूर्वी लग्नात घोडं ठेवत होते का, घोडं आवरता यावं म्हणून. आता ते टॅक्सीतनं येत असल्यामुळं त्याला घोडं आवरायचं कळना, कारण काय घोडं कंट्रोलमध्ये येईना हो. त्याला ती निदान पहिलं प्रॅक्टिस तरी होत होती घोडं कंट्रोल. तसं ह्या जीवाला, ह्या बुद्धीला, बुद्धी म्हणजे सारथी आहे, भगवान श्रीकृष्ण आहेत सद्बुद्धी, आणि जीव हा तो अर्जुन आहे, आणि मनरूपी लगाम आहे. मनरूपी लगाम बुद्धिरूपी सारथ्याच्या हातात देऊन, भगवान श्रीकृष्णाकडे देऊन, इंद्रियरूपी घोडी त्या आपल्या कल्याणाच्या दृष्टीनं न्यायची, ह्याचं नाव महाभारत आहे. ही अशी घोडी मोकळी ठेवून चालत नाहीत. आता घोडी धरल्यात, त्या घोडी सवय नाही हो त्यांना धरायचं असं, त्यामुळे ते आता वाटच बघायला लागल्यात, हे मालक मला कधी एकदा मोकळा करतोय. आणि मी एकदा बघा की गोठ्यातनं म्हैस सोडल्यावर पाण्याकडे कशी पळते ती, जरा बघा. म्हणजे मग ते बघितल्यानंतर आपली बी म्हैस कशी पळते बघा.
हा, सुंदर कथानक आहे. कुणी कथा सुरू करायला लागलेत आता? ते शौनक ऋषींना सूत सांगायला लागल्यात. आणि सूत काय सांगायला लागल्यात? मी एक तुम्हाला अशी कथा सांगतो. काय कथा आहे की शुकदेव महाराज परीक्षित राजाला कथा सांगत होते आणि त्यावेळेला ती कथा आपल्याला ऐकायला यावी म्हणून आता देवदेवता अमृत कुंभ घेऊन यायला लागल्यात. म्हणजे कथेच्या बदल्यात देव घेव, तुम्ही आम्हाला कथा द्या, आम्ही तुम्हाला अमृत देतो. पण अमृतानं स्वर्ग मिळतोय हो, स्वर्गातलं अमृत आहे ते. स्वर्गातील देव इच्छिता ते देवा काय मृत्यूलोकी व्हावा जन्म आमचा, कथामृत नामामृत ते प्राप्त करण्यासाठी स्वर्गीचे अमर इच्छिता ते काय इच्छिता ते मृत्यूलोकी व्हाव्या जन्म आमचा. मृत्यूलोकामध्ये हे स्वर्गातलं अमृत स्वर्गात मिळतं, पण कथामृत, नामामृत, प्रेमामृत, बोधामृत, योगामृत, ज्ञानामृत हे तुम्हाला संतांच्या संगतीत मिळते. आणि त्यानं जरी दिव्य ध्येय मिळाला तरी सुद्धा पुण्य संपल्यानंतर त्याची घसरण होते. पण यानं एकदा जर हे कथामृत ज्ञानामृत जर मिळालं तर परत देह धारण करायची आवश्यकताच राहत नाही. म्हणून असं हे कथामृत आहे. कोम सुधा कोम कथा लोके कोम काच कोम मनीर महान ब्रह्मरातो विचार एवं तदा देवा जहासह. त्यावेळेस शुकदेव महाराज म्हणतात, तुम्ही जरी कथा ऐकायला आला असला तरी आम्ही आमच्या कथेच्या बदल्यात तुमचं स्वर्गातलं अमृत आम्हाला नको. का तर तुमचं अमृत काचेसारखं आहे म्हणले आणि आमचं अमृत रत्नासारखं आहे. तुमच्या अमृतानं आम्ही मरणार नाही, पण मरणाची भीती जात नाही. देह आमचा राहील म्हणले, पण देहाला साप कधीतरी चावेल, आम्ही या स्वर्गातनं हाकलून आम्हाला देतील, ही जी भीती आहे ती आमची जात नाही. पण आमच्या कथेच्या अमृतानं आम्हाला स्वर्गात जायची गरजच नाही. स्वर्गात कशाला जायचं? भोग घ्यायला. आमच्या कथेच्या मध्येच एवढा भोग आम्हाला मिळतो. कशाचा? तर स्वरूपाचा भोग मिळतो, जिथं आमचे इंद्रिय विषय विसरतात, विषयच विसरतात. विषयांना, इंद्रियांना विषय पाहिजेत. कशासाठी? भोगासाठी. भोग कशासाठी? आनंदासाठी. पण आम्हाला भोगातला आनंद नाशिवंत आहे आणि योगातला आनंद अविनाशी आहे. आमची पडिले वळण इंद्रिया सकळा भाव तो निराळा नाही तुझा. आता आम्हाला आतला आनंद मिळाला, आता आम्हाला तुमच्या भोगातला आनंद नको, आम्हाला तुमच्या देहातला आनंद नको. आणि म्हणून आमचा जिथं भोग मिळतात तिथला स्वर्ग बी आम्हाला नको.
इंद्रियांचा आनंद आम्हाला नको, इंद्रियातीत आनंद आम्हाला पाहिजे. आणि म्हणून शुकदेवांनी ऑफर नाकारली. आम्हाला जर 1000 रुपये दिला तर आम्ही ऑफर लगेच घेतोय. दिलं मत, हित हे लक्षात यायला पाहिजे. मी 1000 रुपये घेऊन जर मत दिलं का पाप झालं का पुण्य? मग आता काय केलंय का नाही? हा विशाल, काय कुणी कुणाला नाही बोलायचं, हे असंच चालायचं, तेरी बी चूप आणि मेरी बी चूप, हे असंच चालायचं, कुणी कुणाला नाही बोलायचं. चालणार नाही माऊली असं. आणि चाललं तरी त्याला चालणार नाही. तिथं चालल, तिथं नाही चालणार. म्हणून हे नुसतं वाचून चालणार नाही. जर शुकदेवांनी स्वर्गातलं अमृत नाकारलं, मग काय कथेचं महात्म्य असेल बघा, काय त्या ज्ञानाचं महात्म्य असेल. आणि तुम्हाला माहिती आहे प्रसंग, श्रीकृष्णांनी पेंद्यांना वगैरे काय सांगितलं, काला खाला तर माग पुसा म्हणले, हे सगळे देव म्हणले लुच्चे कुठं आल्यात, पाण्यात म्हणले आल्यात. त्यांना म्हणले तसं हे देव म्हणजे काय असं तसं काय नाही हो. देव म्हणजे काय, देवता हो. ह्या इंद्रियांच्या देवता त्या सुद्धा आल्यात आता. अहो हे आल्यात ना आता, आम्हाला हे द्या म्हणून. पण आता शुकदेव काय म्हणतात, तू इंद्रियांची देवता आहेस, इंद्रियांच्या देवता आहेत या, त्या इथं आल्यात स्वर्गातल्या, म्हणजे स्वर्ग म्हणजे इंद्रिय, ज्ञानेंद्रियांच्या देवता आहेत, त्या आल्यात. पण जसं इंद्रिय नाशिवंत आहेत तर देवतेला सुद्धा अधिष्ठान नाही हो. इंद्रिय गेली, देवता गेली. पण इंद्रिय आणि इंद्रियांची देवता जरी गेली तरी इंद्रियातीत असलेला जो भगवंत आहे तो मात्र कायम आहे. अमरहा अमरहा खरेर कोटे विचारून पहा, तो आहे ना. म्हणून त्याच्या बदल्यात आणि इंद्रिय आणि इंद्रियांच्या देवता ह्यांना सुद्धा जे अस्तित्व मिळतंय, त्यांना सुद्धा जे त्यांचं कार्य करण्याचं जी ऊर्जा मिळते, शक्ती मिळते, ती सुद्धा आतल्या मुख्य लाईटवर मिळते.
म्हणून ह्या देवता सुद्धा आता ते अमृत आम्हाला, पण ते काय म्हणतात, आम्ही तुम्हाला हे देतो, इंद्रियांचं तुम्हाला हे देतो आणि त्याच्या बदली आम्हाला ते द्या. नाही नाही म्हटले, आतापर्यंत आम्ही हेच केलंय म्हणले, आता नाही, आता आम्ही आत्मानंदच घेणार. आता हे तुमचा नाशिवंत आनंद नको आम्हाला, भोगातला आनंद नको आम्हाला. मग कसं बघा किती किती प्रेमानं ही कथा करायला पाहिजे, किती प्रेमानं. आणि आमचं तर सगळं लक्ष इंद्रियाकडेच असते. आणि परीक्षित राजाला आता ही कथा सांगायची की नाही, 2.5 दिवस उठला नाही, 2.5 दिवस जागेवरून उठलेलं नाही, खाण्यापिण्याचं भान नाही, ताण भूक नाही, मलमूत्र विसर्जन नाही, असे कथा ही कथा देवतांसाठी दुर्लभ आहे. पण तरी पण देवतांना आनंद व्हावा म्हणून त्या इंद्रियांच्या ठिकाणी येऊन स्थापन झाल्यात हे आम्हाला कथा. पण काय होते, देवतांना ही कथेचा आनंद का मिळत नाही सांगा बरं? कारण का ही कथा इंद्रियांनी समजतच नाही. इंद्रियांनी परस्तत्तु मनाहा, मनाहा परस्तत्तु बुद्धी, आणि बुद्धी परस्तत्तु आत्मा, आणि आत्म्याची कथा इंद्रियांना गोचर नाही, म्हणून त्या इंद्रियांना त्याचं पान करता येत नाही. म्हणून इंद्रिय विसरली, ज्या वेळेला इंद्रियांचे विषय विसरतात त्यावेळेला कथा सुरू होते. 5:14 झाले, थांबूया ना? हा थांबूया.